संख्या प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे. म्हणजे क-, ठाण्या डोंबिवलीनंतर दिवा असं एक स्थानक आहे की ज्याला गर्दीचं स्थानक म्हटलं जातं. इतकी गर्दी असूनसुद्धा सकाळी आम्हाला रेल्वे चढायला मिळत नाही, आमच्या प्रवाशांना रेल्वेमध्ये चढायला मिळत नाही. आम्ही गेली अनेक वर्षापासून दिव्यावरून दिवा सी एस टी लोकल सेवा सुरू व्हावी ही रेल्वेकडे मागणी करतोय, परंतु रेल्वे याच्याकडे कानाडोळा करते आहे. आमच्या बऱ्याचशा प्रवाशांना अगदी लटकत प्रवास करावा लागतो आणि त्याच्यामुळेच बऱ्याचशा प्रवाशांचा जीव देखील जातोय आणि अनेक प्रवाशांना खाली तात्काळ उभं राहावं लागतं, त्याच्यामुळे त्यांना कामाच्या ठिकाणी लेट मार्क पडणं सगळ्या गोष्टी आल्या. या गो-, मागणीकडे रेल्वे अजूनही लक्ष देत नाही. रेल्वे प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आज आम्ही हे काळ्या फीत लावून प्रवास करणार हे आंदोलन छेडलेलं आहे. याशिवाय दिव्यात कोकण कोकणात राहणारी लोकं खूप आहेत, दिव्याला कोकणचं नाक देखील म्हटलं जातं, परंतु कोकणात जाणाऱ्या कोणत्याही गाड्या या दिवा स्थानकात थांबल्या जात नाही. आम्ही ती देखील मागणी गेल्या अनेक वर्षापासून करतोय, पण रेल्वे याच्याकडे लक्ष देत नाही. या वर्षी देखील रेल्वेने दोनशे बावीस फेऱ्या या कोकणात जाणाऱ्या गाड्या सोडलेल्या आहेत गणपतीसाठी, परंतु त्या फेऱ्यांना देखील एकही फेरीला दिवा थांबा दिलेला नाही आहे. या रेल्वे प्रशासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठी आणि रेल्वे प्रशासनाचा निषेध करण्यासाठी आज आम्ही हे आंदोलन छेडलेलं आहे.
अ, वाटतंय का तुम्हाला इतके वर्ष अ, झाली तुम्ही मागणी करताय, त्यानंतर देखील हे प्रश्न सुटत नाही, तर तुमच्या आजच्या आंदोलनाने काही फरक पडेल का?
कसं आहे, या आम्ही नेहमी म्हणतो की आमच्या दिवेकरांना काही आंदोलन केल्याशिवाय पदरात काही पडत नाही. दिव्याला अनेक अनु-, आंदोलनाची पार्श्वभूमी देखील आहे, अनेक सनदशीर मार्गाने आंदोलन झाली, अनेक हिंसक पद्धतीने पण झाली. माझी रेल्वे प्रशासनाला या आंदोलनाच्या माध्यमातून हेच सांगणं आहे की आपण वेळीच या मागणीकडे लक्ष दिलं नाही तर भविष्यात दिव्यात आणि, अ, अ, या, याहीपेक्षा मोठं आंदोलन उभं राहू शकतो. म्हणून माझी विनंती आहे रेल्वे प्रशासनाला की आपण वेळीच या दोन मागण्यांची पूर्तता करावी.
किती दिवसांचं तुम्ही रेल्वेला अल्टिमेटम देता आणि पुढची भूमिका काय आहे?
आम्ही आता एक, अ, रेल्वे प्रशासनाला पत्र लिहिलेलं आहे की आमची मागणी तुम्ही तात्काळ मान्य करा. याशिवाय बावीस ऑगस्टला देखील आपण एक आंदोलन म्हणजे सगळ्या प्रवासी संघटना मिळून, अ, प्रशासनाच्या विरोधात करतोय आणि रेल्वे तरीसुद्धा दखल घेत नसेल तर मला असं वाटतं की मग एखादं मोठं आंदोलन रेल्वेला अपेक्षित आहे का, असं मला वाटतं.
दुर्घटना देखने को मिलती है, अनेक लोगों को जान गंवाना पड़ता है। लेकिन दिवा एक ऐसा स्टेशन जहाँ पे रोजाना गर्दी दिन ब दिन बढ़ते जा रही है यात्रियों की, लेकिन रेल्वे प्रशासन द्वारा अब तक कोई नियमित रूप से इस पे जो है ठोस निर्णय नहीं लिया गया। आप क्या कहना चाहोगे महिला होने के नाते?
अ, पहिल्यांदा दिवा अ, दिव हिंदी मराठी बोल.
हिंदी। हाँ ठीक है, बोलिए।
अ, पहिल्यांदा दिव्या शहरामध्ये जेव्हा रेल्वे अ, फाटक जेव्हा बंद नव्हतं त्यावेळेला भरपूर अ, प्रमाणामध्ये ॲक्सिडेंट व्हायचे. अ, महिन्याला जवळजवळ बावीस तेवीस लोकांचे जीव जायचे. परंतु खासदार जे श्रीकांतजी शिंदे साहेब आहेत त्यांनी स्वयंचलित जिने सरकते जे आहेत ते सुरू केल्यानंतर त्याचं प्रमाण फार प्रमाणात कमी झालेलं आहे. आमची अशी मागणी आहे की रेल्वेचं जे ब्रिज जो राहिलेला आहे तो पूर्ण जर झाला तर कम्प्लिटली फाटक हे बंद होईल. जी थोडीफार लोकं जी खालती जात आहेत त्या त्यांचा त्यांच्यावरती पण प्र निर्बंध लावला जाईल. अशा प्रकारे म्हणजे पहिला एफ रोडवर ब्रिज हा झाला पाहिजे. बाकी योग्य प्रमाणात सगळ्या गोष्टी खासदार साहेब आणि दिवा रेल्वे प्रवासी संघटनेच्या मार्फत करत आले.